NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
आपली सहकारी असलेल्या महिलेला स्वतःच्या कारमध्ये बसवून तिला तुझा पगार वाढवतो, प्रमोशन देतो, त्या बदल्यात मला काहीतरी पाहिजे असे म्हणून तिच्याशी अश्लील वर्तन करणाऱ्या टीम लीडरवर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत एक अडतीस वर्षाच्या महिलेने खराडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी अनिकेत रिठे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार खराडी येथील एका I T कंपनीच्या पार्किंगमध्ये तीन ऑक्टोबर रोजी पहाटे तीन ते चार वाजेच्या दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी अनिकेत रिठे हे एकाच I T कंपनीत कामाला आहेत. अनिकेत रिठे हा टीम लीडर आहे. कंपनीत असताना पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास अनिकेत रिठे यांनी फिर्यादी यांना तुझ्याशी बोलायचं आहे असे म्हणून कंपनीच्या पार्किंगमध्ये स्वतःच्या कारमध्ये बसवले. तुझे प्रमोशन करतो आणि तुझा पगार वाढवतो, त्या बदल्यात मला काहीतरी पाहिजे असे म्हणाला. त्याला फिर्यादी यांनी नकार दिला असताना त्यांचे चुंबन घेऊन त्यांच्यावर अश्लील वर्तन करून विनयभंग केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक मुबारक शेख तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.